मतदान केंद्राबाहेर महिला व पुरुषांची स्वतंत्र रांग असेल. मतदान केंद्रावरील सुरक्षारक्षकांनी ओळखपत्र मागितल्यास ते दाखवावे लागेल. मतदान केंद्रात प्रवेश केल्यावर पुढे मतदान अधिकारी क्रमांक 1, मतदान अधिकारी क्रमांक 2 आणि मतदान अधिकारी क्रमांक 3 हे दिसतील. निवडणूक आयोगाने नेमून दिल्याप्रमाणे क्रमात त्यांचे कार्यही वेगवेगळे असेल. सर्वप्रथम मतदार मतदान अधिकारी क्रमांक 1 यांच्याकडे जाईल. मतदान अधिकारी क्रमांक 1 मतदाराकडे ओळखपत्राची मागणी करेल व चिन्हांकित यादीतील अनुक्रमांक आणि मतदाराचे नाव हे मोठ्याने उच्चारेल. त्यानंतर चिन्हांकित यादीतील प्रतीमध्ये पुरुष असल्यास त्याच्या नावाखाली अंडरलाईन करेल किंवा स्त्री असल्यास त्या डब्यामध्ये राईट मार्क करेल. यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 1 स्त्री पुरुष यांच्यासाठी प्रपत्रात योग्य ती खूण करेल. दरम्यान मतदान प्रतिनिधीही मतदार तोच असल्याची खात्री करतील. त्यानंतर मतदान अधिकारी क्रमांक 2 मतदान अधिकारी क्रमांक 1 ने उच्चारलेल्या मतदाराचा यादीतील अनुक्रमांक वोटर रजिस्टरच्या दुसऱ्या रकान्यामध्ये लिहितील. ओळखपत्राचा प्रकार व ओळखपत्राच्या अनुक्रमांकाचे शेवटचे 4 अंक लिहितील आणि स्वाक्षरीच्या रकान्यामध्ये मतदाराची स्वाक्षरी घेतील. मतदान अधिकारी क्रमांक 2 मतदाराच्या डाव्या हाताच्या तर्जनीवर शाई लावतील, पण अंध अपंग मतदाराच्या सहकार्याच्या बाबतीत ही शाई उजव्या हाताच्या तर्जनीला लावतील. मतदान अधिकारी क्रमांक 2 हे मतदाराला वोटर स्लिप म्हणजेच मतदान चिठ्ठी देतील. दरम्यान मतदान केंद्राध्यक्ष हे सर्व निवडणूक प्रक्रियेवर काळजीपूर्वक लक्ष ठेवून असतील. वेळोवेळी येणारे प्रपत्र भरतील आणि प्रसंगानुरूप योग्य ती कार्यवाही करतील. मतदान अधिकारी क्रमांक 3 मतदाराकडून मतदार चिठ्ठ्या घेईल. मतदाराच्या तर्जनीवरील शाई तपासेल. कंट्रोल युनिटवरील बॅलेट हे बटन दाबून मतदाराला मतदानाची नीट माहिती देऊन मतदाराला मतदानासाठी निर्देश करेल.
पंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष व एकाच वॉर्डातून एकापेक्षा अधिक नगरसेवक निवडून द्यायचे असल्याने तसेच राखीव संवर्गनिहाय एकाच बॅलेट युनिटवर वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतात. त्यामुळे मतदारांना निवडून द्यायच्या प्रत्येक संवर्गातील निवडून द्यायच्या प्रत्येकी एका आवडत्या उमेदवाराच्या पुढील बटन दाबल्याशिवाय मतदान प्रक्रिया पूर्ण होणार नाही.
मतदाराने निवडून द्यायच्या उमेदवारांपुढील एक एक बटन दाबल्यानंतर कंट्रोल युनिटमधून बीप असा आवाज येईल आणि सदर मतदाराचे मतदान पूर्ण झालेले असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.